तर कसं काय marathi पब्लिक, तर सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आणि थंडी इतकी आहे का तुम्हाला ते सांगतो, हे सगळं घातले का नाही म्हणजे आता कामावर निघाले गाडीवरून, इतकी थंडी लागते ना बेकार, सगळं तोंड ते फुटून जाते, त्यामुळे हे पॅकिंग करून टाकले सगळं. आणि कामं आपली चालू झाली होते. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघित असतील, त्यात कळालंच असेल तुम्हाला हे आपलं हे व्हिडिओ चालू झाले ते म्हणून. आणि सूर्यदेवतांना आपल्याला दर्शन दाखवले, पण सूर्यदेवता का नाही तुम्हाला सांगतो, जेवर नऊ दहा वाजत नाही का नाही तोवर थंडी लागतच असते. आणि गाडीवरून जायला थंडी लागते, तेव्हा पूर्ण पॅकिंग झाली. हे बघा ग्लव्स ग्लव्स घालून एकदम व्यवस्थित. आणि ग्लव्स कालच घेतल्यात, लय थंडी लागते काल जात आहे म्हणून कालच ग्लव्स घेतले आता. आणि आता जाऊया, लय उशीर झाला मला. तुम्हाला सांगतो एक आठ वाजून गेलेले आहेत, मी आठच्या आधीच निघून जातो, पण आज आठ वाजलेले आहेत. आणि गाडीवरून जायचं म्हटलं थंडी लागते, थंडी लागते म्हणून हळूहळू हळू जायला लागतं. आणि तुम्हाला मी तिथून वरती ना तुम्हाला सांगतो पूर्ण काल पूर्ण ढगच होत्या त्या आतमध्ये, सगळं धुकं धुकंच होतं वरती. तुम्हाला ते पक्षी दिसतात बघा, पक्षी सकाळ सकाळी बघा कसे आंघोळ करायला लागले ते. आणि मी आज जस्ट उभा आता उकूळच्या पुलावरती थांबव, वाईट अँगलला टाकतो. हातात ग्लव्स आहेत का नाही, त्याच्यावर जरा मोबाईल टच करायली ना. आणि इकडं सगळं धुकं धुकं आहे बघा टोटल. आणि मग नदीचं पाणी केलेलं आहे कमी, जास्त होतं कमी केलं, पण आता पहिले तिकडं आतमध्ये पार्टीला जायचे बघा माणसं, पहिले पार्टीला जायचं तिथं, आज पुढीत नाही तर इकडे इथं आत पुढीत नाही तर इथं नुसतं करायला क इथं एक पार्टी करायला लावतात आणि सगळे तिकडेच असतात. मग तिकडच्या बाजूला आहे का नाही पलीकडे, सगळे पलीकडे असतात, तर कोणाला करून देत नाहीत पार्टी, आतमध्ये जाऊनच देत नाहीत मुळात. आणि थोडी थोडी थंडी नॉर्मली कमी यायला लागली, नॉर्मली एकदम थंडी कमी यायला. मी आले उक्का म्हणजे माणसाला न्यायला लावले, माणूस माझा उकळच आहे, तर कामाला घेऊन परत जाणार. मला एक तास लागतोय कामाला जायला, सकाळी लवकर निघायला लागतं, पण असं चालतं, एक दिवस लेट एक दिवस कमी. गाडीने मी मी तिथं लावतो, पण गाडीला आत आणायचं त्याच्यावरून टिक्की ती टिक्की लांब आहे. आणि वाळू कोणता तुम्हाला सांगतो, इथून इथून तिथं बहुत न्यायचं म्हणजे भरपूर लांब आहे. आणि एक काम आहे, काम आहे ते मन मंदिराचं काम आहे. आणि आपल्याला सिमेंट पण आणायचं आहे, त्यामुळे गाडी तिथं लावल्या. ते सिमेंट का नाही डोक्यानं आणायचं म्हणलं तर लय लांब पडतं या, डोक्यात शिरबीर ताणायची, त्यामुळं म्हणलं गाडीून आणूया. आणि हे बघा आपलं काम आहे. आणि कडला तिथं असा झरा आहे बघा, झऱ्यातच मस्तपैकी संध्याकाळी हातपाय धुतले तर आणि घरला निघून गेलो. आणि आतलं थोडं रा म्हणजे आतलं थोडं झालं आहे तुम्हाला दाखवतो. आणि याला तुम्हाला सांगतो लय उशीर लागतो की हो, म्हणजे एक एक तास जातोय सकाळी. एक किती किती वाजले हो रमेश दादा आता?
सव्वा नऊ म्हणजे आठला आम्ही निघालेलो तिथून घरातून. आणि हे एवढं असं झालंय बघा, वरचं राहिले हे ना, हे वरचं राहिले, हे शिलिंग आहे आणि मेन हे मंदिर आहे. ही चीच आहे का नाही, ही गोरक्ष चीत आहे बघा, गोरक्षनाथ चीच म्हणतात ह्याला. आणि ही चीच म्हणतात कुठं पण येत नाही. म्हणजे काल इथं एक म्हणजे बाबा आलेले इथं, ते सांगितलं आम्हासनी ही चीज कुठं पण येत नाही, जिथं त्यांचं देवस्थान असेल ना तिथंच येतं ती चीज ती. आणि एक ह्याला आहे शिराळ्यात, शिराळ्यात एक मंदिर आहे, तिथं पण एक चीज आहे ना अशी आहे, तिची चीज आहे. आणि गाडी बघा आपली उभी आहे. आणि मी मग सेंटर फ्रेश दिलं या खायला. मी आता निघालो आहे सिमेंट आणायला, कालच माल टाकून घेतलेला मी. गाडीवरून सिमेंट आणले, एक सिमेंटचं पुढं तिथं पडलं आहे बघा. आणि जे फुटलेलं ह्याच्यावरून गाडीवरून खाली टाकतंय फुटलेलं ते ह्याच्यात टाकलं, ते पण काय राहणार नाही थोडा, ते पण निघून जाईल. मला वाटतं आणि आणायला लागेल. आणि बाहेरच मला काढलं. आणि हे साहित्य अजून आहे इथं, काल लय काढलेलं, काल आतमध्ये लय होतं आणि आज बाहेरचं काढलं पाहिजे. पण जाता आपण म्हणजे घेता चुकून असं राऊंड घ्यायचा, म्हणजे उद्याच्याला काढायला लागेल, म्हणजे आज आपलं काय हलवायला लागणार नाही. आतली भीती कंप्लीट झाली बघा, आता बाहेरची भीत घ्यायची आहे. मी म्हणतो ही भीत घ्यायची, ही हे फ्रंट नंतर घ्यायचं म्हणतोय, मालन ते मुंडा नाही तर मला बनवायला जागा पाहिजे. तर बोलतो मी ही भीत अशीच घेत पाठीमागं असं जायचं. बघू आधी आतलं आतलं होऊ दे सगळं व्यवस्थित, आतलं झालंच, मालन ते काढू मग कुठलं घ्यायचं ते बघू. हे पाठीमागचं बघा, हे वरचं सगळंच आहे म्हणा हे, पण खालना खालना आधी घेऊन चाललोय, मग पायात घालून लागलीच वरनं घ्यायला येते. ही पण बाहेरची पण भीत झाली बघा, एवढंच राहिले, वरचं काय मारणार नाही, खालनंच जाऊन मारणार आहे. आणि कसलाय माल, तर मग असं माल टाकायचं चालू आहे बघा हे. आणि एकटा माणूस असल्यामुळं मला पण टाकायला लागते बघा. ते झालं तर होईल आज, हे ना झालं तर होईल. आणि आता साडेबारा वाजलेत बघा, साडेबारा वाजून गेले ते. आता माल टाकून माल मिक्स करून जेवायला सुट्टी करायची आणि जेवून परत चालू करायचं. हे बघा पाठीमागची का नाही ही भीत झालेली आहे, पण ह्यो नात्रा ह्यो आणि इकडचं बघा अजून केलेलं नाही हे, आणि हे सगळं इकडं झालेलं आहे. आणि मोठा विषय काय झाला माहिती आहे का, ते पाणी नाही का नाही ह्याला, ह्याला पाणी इतकं वाळते का नाही बेकार, लय बेकार वाळते. आणि त्यात क्रश स्टँड आहे का नाही हे, हे क्रश स्टँड आहे बघा, क्रश स्टँड इतकं वाळते का नाही, तर रंधा फिरवाय गेले का नाही, रंधाला का नाही काम करणं झालं. मग पट्टीनं का नाही तुम्हाला सांगतो, पट्टीनं लय घासायला लागतं या, आणि लेवल तिथं वाटच लागतं पाक, मग लय पातळ मारायला लागतो मला, मारायला कसाही मारा पातळ मला घट मारा, ते वाळून जातोय माल, लेवलला सरळ येईना झाले. आणि किती तुम्ही म्हणता त्याला पाणी मारून मारून टाक, पण आणि आज वरले पाणी मारलं त्याला.
इथं बघा मी हातपाय धुवायला येतो आणि आपलं काम ओ तिकडं चालू आहे बघा, तिकडं वरती काम चालू आहे. आणि बेडकं किती उडी मारते ते बघा नुसतं त्याचं, हा लय बेडकं उड्या मारते ते. तिथं हे आपलं तिथून पाणी बाहेर येते बघा, तुम्हाला दाखवता. आणि हे पाणी पाणी ह्याला आपल्या रानाला पाणी कसं दाखवते ते बघा ना. तिथं पाईप टाकले आणि इकडं रानात पाणी असं दाखवते. एक नंबर. माणसानं डोकं वापरलं का नाही काय करू शकता माणूस. आणि इकडं पाण्याचं जरा अवघड आहे वरती म्हणा, लय अवघड आहे. आणि वरून ना बघा, वरून थोडं थोडं पाणी येते बघा, वरून असं खाली येते पाणी बघा. आणि इथं आतपासून आणि निघूया परत संध्याकाळी ना तुम्हाला सांगतो सात साडेसात वाजता ते पोचायलाच घरला. मी इथं आतपास येतो आणि बेडका आणि उड्या मारते. जावा तिकडे, इकडं आले मी. बेडूक आहे का नाही तर हातपाय धुतो आणि घरला निघूया डायरेक्ट. आता थांबून मतलब नाही आहे. तुम्हाला सांगतो संध्याकाळी सात साडेसात वाजता ते घरी पोचायला, सात पण नाही साडेसातच वाजता ते घरी पोचायला. मग त्यामुळे साडेपाच सुट्टी केली ना, सहा वाजता निघाले तर साडे सॉरी साडेसातपर्यंत आरामात पो- पोचतो घरी. आणि संध्याकाळचं म्हणजे हे रुटीन चालू आहे बघा नेहमीचं. आणि व्हिडिओ कसं वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ नाही बनवला तर डायरेक्ट घरीच बनवला डायरेक्ट व्हिडिओ.